मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर 2 वर्षांनी निवडणूक आयोग स्थापन झाला. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नियुक्ती मार्च 1950 मध्ये करण्यात आली. त्यानंतर 1951-52 दरम्यान भारतामध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे होते. बाबासाहेबांच्या विरोधातील उमेदवाराचे नाव होते नारायण सदोबा काजरोळकर. ते गांधीवादी विचाराचे होते. 2 जानेवारी 1952 रोजी पार पडलेल्या या निवडणुकीचा निकाल 5 जानेवारी 1952 रोजी लागला, ज्यामध्ये बाबासाहेबांचा पराभव झाला आणि नारायण सदोबा काजरोळकर या गांधीवादी उमेदवाराचा 15,000हून अधिक मताने विजय झाला. काजरोळकर विजयी झाल्यानंतर जेव्हा पराभूत उमेदवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ आशीर्वाद घेण्यासाठी गेले, तेव्हा बाबासाहेबांनी आशीर्वाद देताना काजरोळकरांना म्हटले की, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारे तुमच्यासाठी उघडी असतील. 5 जानेवारी 1905 रोजी पंजाबमधील अंबाला जिल्ह्यातील सोहाणा येथे भदंत आनंद कौसल्यायन यांचा जन्म झाला. भदंत आनंद कौसल्यायन एक बौद्ध भिक्खू होते. सोबतच ते पाली भाषेचे महान विद्वान व लेखक होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.